वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी पुण्यामधून. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणासंदर्भातील अपडेट समोर येते आहे. हगवणे कुटुंबियाची पोलीस कोठडी आज संपणार आहे. दुपारी हगवणे कुटुंबियांना कोर्टामध्ये हजर केलं जाईल. पुणे वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणासंदर्भात हगवणे कुटुंबियांची पोलीस कोठडी आज संपणार आहे. दुपारी पिंपरी चिंचवड पोलीस संपूर्ण हगवणे कुटुंबियांना कोर्टामध्ये आज हजर करतील. त्यामुळं त्यांच्या पोलीस कोठडीमध्ये वाढ होईल का हे पाहावं लागणार आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणासंदर्भात सर्व आरोपी सध्या पोलीस कोठडीमध्ये आहेत आणि त्यांची आज पोलीस कोठडी संपणार आहे. त्यामुळं आज न्यायालयामध्ये हजर केल्यानंतर त्यांना पोलीस कोठडीमध्ये वाढ होतीये, काय होतंय हे पाहावं लागणार आहे. कोर्टानं दोन्ही आरोपींना 28 मे पर्यंतची पोलीस कोठडी दिलेली होती. दरम्यान आज ती पोलीस कोठडी संपणार आहे. रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, आज पोलीस कोठडी संपणार आहे, अजूनही पोलीस कोठडी वाढवण्याची मागणी पोलीस करतील. आज नेमका कसा युक्तिवाद असणार आहे?
अगदी बरोबर आहे तेजस. खरं तर सगळ्या हगवणे कुटुंबाला जे ते आज पुन्हा एकदा कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे आणि यापूर्वी सुशील असेल किंवा राजेंद्र हगवणे असेल यांना 28 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली होती आणि 2 दिवसांपूर्वी जे आहे ते लता हगवणे, करिश्मा हगवणे आणि वैष्णवी हगवणे यांचा पती शशांक हगवणे यांना देखील कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. तर त्यांना देखील 28 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी जी आहे ती दिलेली होती आणि त्यांची देखील पोलीस कोठडी जी आहे ती आज संपणार आहे. त्यामुळे आज या पाचही जणांना म्हणजे सगळ्या हगवणे कुटुंबाला जे आहे ते एकत्रितपणे आज कोर्टासमोर हजर केलं जाईल आणि रिमांड रिपोर्ट जो आहे तो सादर केला जाईल आणि रिमांड रिपोर्टमध्ये नेमकी पुणे पोलिसांकडून, बावधन पोलिसांकडून काय कारणं दिली जात आहेत रिमांड वाढवून मिळण्यासाठी, म्हणजे पोलीस कोठडी वाढवून मिळण्यासाठी. कारण का अजूनही जे 51 तोळे सोनं होतं ज्या सोने कसपटे कुटुंबियांनी हगवणे परिवाराला दिलेलं होतं ते रिकव्हर झालेलं नाहीये. त्याचबरोबर वैष्णवी हगवणे यांच्या अंगावरती काही प्रकारच्या निशाणा ज्या आहेत त्या मिळालेल्या होत्या. त्यामुळे मारहाण नेमकी हगवणे कुटुंबातील कोणी केलेली होती याचा जो आहे तो कदाचित पुणे पोलिसांना, पिंपरी चिंचवड पोलिसांना जो आहे तो तपास करायचा असणार आहे. त्यामुळे ही सगळी प्रमुख कारणे जी आहेत ते आजच्या रिमांड रिपोर्टमध्ये असलेली आपल्याला पाहायला मिळतील आणि त्यातून नेमकं काय साध्य होते आणि किती दिवसांची पोलीस कोठडी आणखीन वाढवून दिली जाते संपूर्ण हगवणे कुटुंबाला हे पाहणं आज महत्वाचं राहील.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.